कशा आहात होपसो तुम्ही सर्वजण खूप मजेत असताल. तर सूर्यामन्नू यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आता संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत आणि आम्ही आता उरणला जाणार आहोत. तर खूप दिवसांना ब्लॉग काढला, थोडा गॅप घेतला होता, तर आता निघतोय आता उरणला जाण्यासाठी. तर चला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. नवीन चॅनल असताल तर सबस्क्राईब करा.
तर आम्ही आता चाललोय उरणला. थोडंसं ह्यांच्या गाडीचं काहीतरी काम आहे, मग ते पण करणार आहे आणि पाण्याचा बाटला पण भरून आणायचा आहे. चला तर मी मगाशीच आले 5:30 वाजता. त्यांना मगासपासून बोलते चला चला चला, तर इकडे टाइमपास करत आहेत. काय माहिती आहे टाइमपास, तो डान्स शिकत आहेत. मी सांगते तुम्हाला कुठला डान्स.
तर ही जी नंबर प्लेट आहे ना, आपण गावाकडूनच मागवलेली आहे, म्हणजे गावाकडूनच ऑर्डर केली होती नंबर प्लेट. तर नंबर प्लेट आपल्याला लावायची गाडीला.
आताची कसली झाली नंबर प्लेट?
ह्या आता नंबर प्लेटवर ही कॅप बसवायची वरची. तर इथं समोर बसवले बघा आता. सगळे गंजून गेले पाठी 2 वर्ष. काय टँकर, डंपर आणि टँकर.
टँकर बोलतात त्याला, पाण्याचा टँकर. चला बाबा, मला पाणीपुरी खायची.
त्यासाठी इथे का पानपुरी खाण्यासाठी माझ्यासोबत?
हां,
मी दुपारी माझं माझं टाकणार होतो ती नंबर प्लेट, तर म्हणजे नाही आपण दोघं जाऊ, म्हणजे पानपुरी खायचं असतं की यायचं असतं तुला माझ्यासोबत. मस्त आहे की
तुम्ही नाही खाणार ना?
आपण दोघं बी नाही खायचं पानपुरीनं पोट खराब होते.
आ माझं नाही होत, तुमचं होतंय. मला ग्रेव्ही मंचुरियन खायची खूप इच्छा झालेली, म्हणून मी आता मंचुरियन आणायला चालले. खूप छान असा सुगंध सुटलेला आहे. आपण तोपर्यंत मच्छी बघू इकडे काय आहे ते.
खतम हो गया, खतम.
नाही
काय कुठली
ही वाली
कितीला? 100ला वाटा. ती वाटा बघ केवढा आहे, 3 वाटा घे.
लावते लावते थोडीशी तुम्हाला लावते जर एवढी मोठी लावते तुम्हाला.
कसं लावले ते? 50 रुपये.
100ला वाटा. ही कसा आहे वाटा?
100ला सगळा.
सगळी 100लाच ठेवलं. म्हणलीस.
तर आता हे मला पाणीपुरी चारत आहेत. मी नको नको बोलले, घरी चला आता 8 वाजले, खूप उशीर झालाय, पण नको बोलले, पाणीपुरी खाऊन जाऊ बोलले. चला.
नाही नाही, जावा तुम्ही, तुम्ही जावा, तुम्ही खावा. झालं का? नाही झालं? अरे बापरे,
तुम्हाला आणले हो.
किती प्लेट आहे?
तुम्हाला आणले हो.
मला नको रे बाबा,
खावा.
मला नको ग म्हणे. एकच एवढ्या लवकर खाल्ली पटापट.
4 तुम्ही खाल्लो, 2 मी खाल्ले.
खोटं बोलू नको, खोटं बोलायचं नाही, खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची नाही.
पहिली एक आणि आता एक.
यावंच लागतंय पाणीपुरी खायला. <laughs> रोज काही ना काही बहाणा ढूंढायचा काय, आणि इकडे उरणला यायचं, इकडे पाणीपुरी, अजून शेवपुरी, दहीपुरी.
कधी कधी खाते मी.
नाही कधीतरीच. अजून घ्यायचे? घे खा, पोट भरून खा.
बोला ना का त्या हाय घरी.
बेटा 40 दे आणि जमा देते तुला.
खराब झाले ते इकडं ताजी कुठं
खराब नाही झाली आहे, फ्रेश आहे, पेपवती नाही. सुकी आहे, सुकी, नुसता पाला आहे तो.
सकाळपासून दमलाय तो.
काय?
अरे यार, आम्ही फ्रीज मध्ये ठेवलेली आहे पैसे, ते गोणी मी बांधून ठेवतो आम्ही.
40 झाले, 40. तर गाईज आताच आम्ही उरणवरून आलो आणि मस्तपैकी मनाने ही घेतली खायला.
मनाली नाही,
ह्याला बोलतात लस्सी. तर इथं किती रुपयाला आहे? 35 रुपयाला लस्सी आहे.
खूप छान लागते टेस्टला पण.
ह्यांना खूप आवडते लस्सी.
मलाई लस्सी वर मलाई पण असते.
पद्धतीने याचा स्वाद घेतो मी.
हे बघा वर किती मलाई आहे.
लजीज. आता तुम्ही मला बी खाऊ द्या, धरा फोन.
जी की तुला आहे की का नाही? एकच आणले का इथे? काय तुझं नाही तर कोणाचं?
मला तुमच्यात ना खायचं का? हे मी उद्या खाणार आहे माझं.
नाही नाही, तसलं नाही ना करायला लावायचं. ए, खाली पार्सल वच वच करू नको. धर ये, धर.
आता आम्ही दोघं शेअरिंग करून खाणार आहे.
नाही नाही, फेरी ना फेरी.
ओ, शेअरिंग करा.
ती घे, उगा नाटक करू नको.
मला जास्त नाही खायचं, थोडीच खायचं मला.
हम्म. हम्म. काय मस्त लागले.
एकतर मी घेऊन दिली.
तू 2-3 प्लेट पाणीपुरी खाल्लीस.
2-3 प्लेट नाही, पण तुम्ही काय पण खाण्याच्या अगोदर बायकोला एक घास चारायला पाहिजे.
चारला की मग.
कधी चारला?
मग चारला. तुला आणले की तेवढा मोठा एक घास आहे काही? मी बघ की घास केवढा मोठा आहे, खा नाही.
Bye bye.
तर मित्रांनो, काल इकडं आपलं परवा दिवशी का नाही इकडं उरणला का नाही, उरणलाच म्हणतो आमच्या इथं घरापाशी हे होतं आपलं काय बोलते तर कुठलं होते का यात्रा ती?
आणकेश्वरची.
मानकेश्वरची यात्रा होती. तर नरक चतुर्थी होती ना त्या दिवशी, नरक चतुर्थी कुठलं होतं?
<laughs> नरक चतुर्थी दिवाळीला असते मेंटल.
मग काय होते, थांब जरा एक मिनिट. कुठली तर जयंती होती ना, गुरुनायक जयंती होती. गुरुनायक हा गुरु नाही, गुरुनायक जयंती दिवशी होतं बुधवारी, आज शुक्रवार आहे.
गुरुनायक नाही, महादेवची काहीतरी असते जयंती. तेव्हा नाही हो, ती दुसरी कुठली तरी हे असते.
त्या दिवशी होती. तर अरे इथं काय लागलंय, थांबा एक मिनिट, कॅमेरा. जयंती होती, जयंती यात्रा होती इकडं, लय मोठी यात्रा होती. तुम्ही बघितलं असाल भरपूर वेळेस. आम्ही तिकडं समुद्राकडे जाताना एक मंदिर आहे महादेवाचं, त्या ठिकाणी होती ती यात्रा. आणि ही आणली आहे, कितीला आणले हे डब्बे?
100 रुपयाला.
100 रुपयाला 3 डब्बे आणले आणि
100 रुपयाला नाही, 200 रुपयाला 3 डबे.
200 रुपयाला 3 डब्बे. आणि पलीकडले छोटे छोटे डब्बे आहेत बघा, ही जे आहेत का
ती 50-50ला, म्हणजे 50ला 3 सेट.
बघा, ही बघा, ही सट आहे असं असं. ही एवढं भलं सामान आणले आणि त्यामध्ये बाटल्या पण आहेत प्लास्टिकच्या. किती रुपयाला आणली असती? 200ला, 100ला किती?
100. 100ला 4 बाटल्या.
तर असं काय म्हणायला शॉपिंग केलेली आहे. आणि शॉपिंगच्या बाबतीत लय हुशार आहे, तुम्हाला सांगतो. काही शॉपिंग करते पण चांगले करते शॉपिंग. आणि आता बघा मस्तपैकी मी 6 वाजता जेवण केलेलो, मला लय भूक लागलेली दुपारी. म्हणजे मी सकाळी जेवण केलेलो मस्त, थोडंसं एक दीड भाकर खाल्लेली, थोडासा भात. ती भात मी तर खाऊच वाटलं नाही, म्हणजे पोट भरलं माझं तेव्हाच. पण तो आज कसं काय की जास्त भूक लागली मला, झोपलो होतो.
तरी मी पाणीपुरी खाल्लो.
नाही, मी पाणीपुरी नाही खाल्लो, खरंच शपथ नाही खाल्ली, खोटं बोलायचं नाही. मला ते पाणीपुरी विणीपुरी जास्त आवडत नाही खायचं.
तुम्ही खाताना कॅमेरा बंद केलो.
खोटं बोलायचं नाही म्हणलं ना, मग ते खाते. तरी फॅन लावतो आता, आपण भेटतो थोड्या वेळाने, चला. तर मित्रांनो, ही तर आपण पार केला हो का, आपली झाली आहे लस्सी पार. आता राहिली आहे मनालीची लस्सी. तर विषय काय माहिती आहे का, सांगायचं तात्पर्य, आपले 15 दिवस ब्लॉग आला नाही. न येण्याचं कारण मनाली सांगा. हां, सांग ना, का ब्लॉग आपण केला नाही?
मी काय सांगू? मी तर बोलतो करा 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 करा, पण तुम्हालाच टाइम भेटत नाही.
हे बघा, तुम्हाला खरं सांगायचं कारण काय माहिती आहे का, आता सध्या तर मी आल्यापासून म्हणजे कालपासूनच सध्या कामाला जरा लोड कमी झालेला आहे. म्हणजे डबल ड्युटी असतात, त्याच्यामुळं म्हणजे सकाळी 6ला गेलं, रात्री 10लाच घरी. त्यानंतर double duty, extra duty जास्त प्रमाणामध्ये होतात कधीमधी, परंतु आता सध्या एक्स्ट्रा ड्युटी नाही, त्याच्यामुळं आज मी ब्लॉग बनवला. आज तुम्हाला ही उद्या भेटेल. आज तारीख किती आहे? 8 तारीख आहे. तुम्हाला 9 तारखेला बघायला भेटेल. आता संध्याकाळचे 8:30-9 वाजत आले असतील. तर तीच कारण होतं ब्लॉग आलं नाही इतके दिवस. आता इथून पुढून जसा वेळ भेटेल तसा ब्लॉग शूट करण्याचा, टाकण्याचा प्रयत्न राहील. तर नवीन चॅनेलला असता लागतात, तर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील, ब्लॉग आवडत असतील तर सबस्क्राईब करा. जबरदस्ती नाही की सबस्क्राईब करणं. तुम्हाला जर आवडत असेल तर सबस्क्राईब करत जा, लाईक करत जा. बाकी
आणि आम्ही आता गाडीचं काम करून आलो सगळं. आता एक ते काम राहिलंय ना आपलं, आपलं यूट्यूब चॅनलचं नाव
कोणतं गाडीवर टाकायचं? ती म्हणाले गाडीवर समोर ना ते आहे ना तुम्हाला, आता मी तर पुढं म्हणजे इथं दिसत असेल व्हिडिओमध्ये, तर त्या ठिकाणी
राहू दे राहू दे राहू दे, नका सांगू, आम्ही केल्यावर दाखवू.
<laughs> बरं बघू चला. ती पूर्ण जागा तिथं रिकामीच असते. ह्याच्या अगोदर जे गाडीवर होतं बाबासाहेबांचा फोटो होता, त्यानंतर इथं हां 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 सही नाही, ह्याच्या अगोदर एक बाबासाहेबांचा फोटो होता जेव्हा नवीन गाडी घेतली होती त्यावेळेस.
सही होती
आता या गाडीला कमीत कमी 8 वर्ष झाली असतील ह्या दिवाळीला. त्यावेळेस बाबासाहेबांचा फोटो होता एक. आणि त्यानंतर पुन्हा त्याला ती हंडी फुटली समोरची, त्याच्यानंतर पुन्हा बाबासाहेबांची फक्त सही ठेवतो, हंडी बोलतात का त्याला.
हंडी.
तर इकडे बघा गरमी आहे. आपल्या गावाकडं मी ज्यावेळेस गेलतो त्यावेळेस थंडी होती आणि इथं अजून पण थंडीचं वातावरण कसलंच नाही.
आहे का एक
आमच्याकडे तर स्वेटरच नाही.
स्वेटर
आहेत पण सगळे म्हणजे बाहेर नाही काढलेत अजून.
म्हणजे हा, उपयोगाला पडतच नाहीत. गेल्या वर्षी तर स्वेटरच नाही घातलं. इकडे थंडी नाही पडत जास्त करून, जास्त प्रमाणामध्ये थंडी पडतच नाही.
आता कुठं पाऊस बंद झाला इकडं.
2 दिवस झालं पाऊस पडला नाही, नाहीतर का नाही आम्ही लातूरून इकडे आल्यास पण पाऊस चालू होताच. आणि ज्यावेळेस आम्ही लातूरून इकडे आलो त्यावेळेस त्याच दिवशी लातूरला लय पाऊस पडलेला, माहीत आहे का? लोकांचे सोयाबीन काढलेले जी बनमी शेतामध्ये जे ठेवतात का खळ करण्यासाठी, ते सगळं वाहून गेलं.
बघितलेलं मी व्हिडिओ.
व्हिडिओमध्ये बघितलेलं. एवढा का पाऊस पडलेला की काय समजाना गेले तसं. आता जरा बंद झाला, असं असं वाटतं की आता पाऊस संपला.
पुढच्या वर्षी पाऊसच नाही पडणार आहे.
आता राहायला पुढला महिना डिसेंबर महिना आहे थंडीचा. झाली एकच महिना थंडी,
झाली दिवाळी दिवाळी थंडी संपली.
थंडी संपली. <laughs> किती महिने पाऊस पडला? 6 महिने. तर असं काय होतं. आणि चला आता भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. नेक्स्ट गोष्ट काय तुम्हाला शेअर करायच्या असतील त्या सर्व गोष्टी बघू आपण, काय करता येईल काय नाही त्या गोष्टी सर्व. तर व्हिडिओमध्ये असंच शेवटपर्यंत तुम्ही लाईक करत जावा, व्हिडिओ बघत जावा शेवटपर्यंत. आणि आपले 510 सबस्क्राईब म्हणजे 500च्या पुढे सबस्क्राईब गेलेत तर 1000 सबस्क्राईब पाहिजेत ना. काय कसं आहे की त्याचं तेवढं काय आम्ही तेवढं जास्त मनावर घेत नाही त्या यूट्यूबच्या ह्याचं.
आता
जसं आम्हाला वेळ भेटेल त्या गोष्टी करणं आम्ही करतो जास्त करून, ब्लॉग बनवण्याचं किंवा व्हिडिओ बनवण्याचं. ते सबस्क्राईब आपल्याला एवढे पाहिजेत तेवढे पाहिजेत अशा गोष्टी नाहीत. जर ती जर पाहिजे असतील ना तर आम्ही कंटिन्यू त्या ब्लॉगिंगच्या ह्याच्यामध्येच हे केलं असतं. पण एक आवड आहे मला त्या गोष्टीमुळे मी करतो ही गोष्टी. असं कुठली गोष्ट सिरियस नाही ह्या गोष्टीबाबत. हां,
आता 9 वाजलेत आणि आता आम्हाला बिग बॉस बघायचंय.
बिग बॉस बघायचे त्याबद्दल आम्ही इथंच ब्लॉग एंड करतोय. आणि बिग बॉस आम्ही दोघं जण पण एकदम म्हणजे फॅन आहोत त्या बिग बॉसचे. तुम्हाला सांगतो, प्रणित मोरे आपला मराठी माणूस आहे, त्याला नॉमिनेट झाला वोट करत जावा एवढं सांगायचं, बाकी कोणाला नाही. आपण सपोर्ट करा, आपण फक्त मराठी माणसाला सपोर्ट करणार.
और वो तानिया मित्तल को बाहर निकाल दो बाहर.
बाहर निकालो, वो बहुत नखरे दिखा रहे उधर, मालूम है क्या?
नाही, यांची फेवरेट आहे तानिया मित्तल.
काय बी बोलत जाऊन तानिया उगा ओव्हर ऍक्टिंग करायला जाऊन तिथं नाटकं दाखव.
बकलावा खाओगे क्या?
नहीं.
बंद करा, चला.
तर चला इथंच ब्लॉग एंड करतो. नवीन चॅनेलला असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक केल्याशिवाय जाऊ नका. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय बाय मित्रांनो. Thank you so much, इतक्या वेळ तुम्ही ब्लॉग बघितला, धन्यवाद.